शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखाचं अपहरण करून तासाभरात सोडून देण्यात आल्याची घटना घडली आहे. गौरव कोटगिरे बाफना परिसरातील एका गॅरेजमध्ये आपल्या गाडीची दुरुस्ती करत होते. रात्री 9 वाजेच्या सुमारास 5 ते 6 जणांनी चाकूचा धाक दाखवून त्यांचं अपहरण केलं. कोटगिरे यांच्या ड्रायव्हरनं त्यांच्या पत्नीला फोन करून याबाबत कळवलं आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीनं अज्ञाताविरोधात इतवारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलाय. अपहरणकर्त्यांनी नेत्यांविरोधात बोलू नका, अन्यथा जीवे मारणार अशी धमकी दिल्याचं कोटगिरे यांनी सांगितलंय.
गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं. मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं. फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
Zee 24 taas.